पंतप्रधान नरेंद्र मोदी हे मन की बात सांगतात, पण जन की बात समजून घेत नाही, सुषमा अंधारे यांची टीका. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे मन की बात सांगतात, पण जन की बात समजून घेत नाहीत, अशी टीका शिवसेना उपनेत्या सुषमा अंधारे यांनी केली आहे. मराठा आरक्षणावरून केंद्रीय मंत्री नारायण राणे यांची सुरू असलेली स्टंटबाजी राज्यसभेच्या उमेदवारीसाठी असल्याचं त्या म्हणाल्या. शिवसेना ठाकरे गटाच्या मातृतीर्थ ते शिवतीर्थ मुक्त संवाद यात्रेला आज मंगळवारी दुपारी बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड राजा येथून प्रारंभ झाला. जिजाऊंच्या जन्मस्थानी नतमस्तक झाल्यावर अंधारे यांनी प्रसिद्धी माध्यमाशी संवाद साधला. यावेळी बोलताना त्यांनी संवाद यात्रेची माहिती देतानाच विरोधकांवर टीकास्त्र सोडले. मातृतीर्थ यात्रा सिंदखेड राजा ते शिवतीर्थ दादर अशी मुक्त संवाद पदयात्रा 11 लोकसभा, 31 विधानसभा मतदारसंघ तर 18 जिल्ह्यातून जाणार आहे. 35 दिवसांच्या या पदयात्रेत 70 लाख लोकांपर्यंत आम्ही पोहोचणार आहोत. शेतकरी, मजूर, कामगार, महिला, विद्यार्थी ते बुद्धिजीवी अशा सर्व समाज घटकांसोबत आम्ही संवाद साधून त्यांच्या समस्या, अडचणी, प्रश्न समजून घेतल्या जातील. तसेच राज्यकर्त्यांची मनमानी, ईडी, सीबीआय सारख्या यंत्रणांचा गैरवापर, घातक निर्णय यांची माहिती देऊन जनजागृती केली जाणार आहे. यात्रेद्वारे जन की बात समजून घेण्याचा आमचा प्रयत्न आहे.
मातृतीर्थाला आज मा जिजाऊंना अभिवादन करून मी माझ्या समवेत आमच्या उपनेत्या सन्मान्य संजनाताई घाडी, उपनेत्या सन्मान्य राजोलताई पटेल, आमच्या दुसऱ्या उपनेत्या शोभानीताई पाटील, आमच्या अजून एक उपनेत्या अस्मिताताई गायकवाड, अशा सगळ्या जणी, सगळ्या जिजाऊ सावित्रीच्या लेकी आमच्या सोबत असणार आहेत. आणि आजची ही सुरुवात करत असताना इथले संपर्क प्रमुख नरेंद्र खेडेकरजी आणि त्यांच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांच्या अत्यंत चांगल्या टीमने इथे आमच्या स्वागताची तयारी केलेली आहे. साधारणतः 17 लोकसभांमधून हे अभियान जाईल आणि 31 विधानसभा ते कव्हर करेल. जिल्ह्यांच्या भाषेमध्ये सांगायचं झालं तर तब्बल 18 जिल्ह्यांमधून हा मुक्त संवाद होईल आणि यामध्ये 1138 जिल्हा परिषद सर्कलची गावे आम्हाला जोडता येतील. 70 लाख लोकांपर्यंत पोहोचण्याचा हा महासंकल्प असेल आणि यामध्ये साधारणतः आम्ही 830 किलोमीटरचा पायी प्रवास असेल. कुठल्याही लक्झरी सुविधा न घेता आम्ही आमच्या टेंटमध्ये राहावं आणि आम्ही आमचं अन्न खावं आणि लोकांशी बोलावं, लोकांचे प्रश्न समजून घ्यावेत यासाठी म्हणून. आणि महत्त्वाचं, ज्या स्वायत्त यंत्रणांचा गैरवापर करत ED, CBI, election कमिशनला हाताशी धरून ज्या पद्धतीने विरोधकांची मुस्कटदाबी करण्याचा प्रयत्न चालू आहे, तर ही दडपशाही आणि सत्ताधाऱ्यांची मुजोरशाही हे लोकांपर्यंत नेऊन पोहोचवणं हाही एक उद्देश असेल.
खच्चीकरण होऊ नये.
नारायण राणे यांना मराठा समाजावर बोलण्याचा अजिबात नैतिक अधिकार नाही आणि त्यांना शिवछत्रपतींची अस्मिता वगैरे सुद्धा उच्चारण्याचा अधिकार नाही. शिवछत्रपतींची अस्मिता जर नारायण राणेंकडे असती तर भगतसिंग कोश्यारी ज्या वेळेला छत्रपतींचे अवमानकारक बोलत होते तेव्हा त्याच्या विरोधात त्यांनी स्टँड घेतला असता. त्यांना ओबीसींवरही बोलण्याचा अधिकार नाही, कारण ओबीसींबद्दल गेल्या 9 महिन्यात त्यांनी एकही भूमिका घेतली नाही. आत्ताची नारायण राणेंची जी स्टंटबाजी चालू आहे ती फक्त आणि फक्त राज्यसभेची कारकीर्द संपत आलेली आहे, त्यामुळे भाजपावर एक प्रेशर क्रिएट करणं आणि राज्यसभेचं कंटिन्युएशन मिळवणं यासाठीची चाललेली धडपड आहे, याच्या पलीकडे काही नाही.
Bureau report, SBN Marathi, Buldhana.